नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVEN आपले मनपूर्वक स्वागत. यंदा दुष्काळामुळे बदनापूर तालुक्यातील हिरोराळासह परिसरात वाळू लागल्या फळबागा. शेतकरी हवालदिल. शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा व दुष्काळी अनुदान वाटप करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावर्षी दुष्काळ असल्यामुळे उत्पन्नात मोठी घट, त्यात शेतकऱ्यांच्या मालालाही भाव नसल्यामुळे शेतकरी अत्यंत मेटाकुटीस आला आहे. यावर्षी शेतीसाठी केलेला खर्चही फिटत नसल्याने शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ यावेळी दिसत आहे. त्यात हे सरकारही शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही असा शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. त्यामुळे शे याकडे लक्ष देऊन प्रशासनाने पीक विमा व दुष्काळी अनुदान तात्काळ वाटप करावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Bureau report, Marathwada news eleven, Badnapur.